Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
मुंबई घाटकोपर येथे घडलेल्या होर्डिंग अपघातानंतर नांदेड महानगरपालिका सतर्क झालेली आहे. नांदेड शहरातील इमारतीवर लावण्यात आलेल्या होर्डिंगचे सर्वेक्षण करण्याचे आदेश आयुक्तांनी झोन अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. नांदेड शहरातील खासगी इमारतीवर एकशे एकावन्न अधिकृत होर्डिंग आहेत, मात्र अनधिकृत होर्डिंगची संख्या देखील अधिक आहे. होर्डिंगसाठी महानगरपालिकेने अकरा एजन्सींना परवानगी दिलेली आहे. या एजन्सींना पत्र देऊन स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अनधिकृत होर्डिंग्ज आढळल्यास कारवाई करणार असल्याचं महानगरपालिकेचे आयुक्त महेशकुमार डोईफोडे यांनी सांगितलंय.
मुंबई येथील घाटकोपर या ठिकाणी रेल्वे ब्रिजवरील जो होर्डिंग पडल्यामुळे काही नागरिकांचा बळी गेलेला आहे. या पार्श्वभूमीवरती नांदेड शहर महापालिकेमध्ये असलेल्या अधिकृत अ, होर्डिंगच्या बाबतीत महापालिकेने स्ट्रक्चरल ऑडिट करायचं ठरवलेलं आहे. त्यासाठी महापालिकेने परवानगी दिलेले एकूण एकशे एक्कावन्न असे अधिकृत होर्डिंग्ज आहेत. त्या होर्डिंगधारकांना आपण पत्र देऊन येत्या आठ दिवसामध्ये स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासाठी बजावलेलं आहे. त्यासोबतच शहरामध्ये जर अनधिकृत होर्डिंग असतील तर त्याचे सर्वेक्षण करण्यासाठी शहराचे जे सहा झोन अधिकारी आहेत त्यांना आदेशित केलेले आहे. त्यांच्यामार्फत सर्व शहराचे सर्वेक्षण होऊन येत्या तीन दिवसामध्ये अनधिकृत असलेल्या होर्डिंगची संख्या कळेल.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.